चला गहिनीनाथ महाराज चला. पूर्ण डोंगर आहे, सुंदर पाणी वाहत आहे, स्वच्छ पाणी आहे. पुढे आमचे विशाल महाराज गिरमे, रांजण खोलकर गेलेले आहेत. थांबा, मागचे लोक येऊ द्या. ठिकठिकाणी अशी मार्किंग केलेली आहे. शूलपाणीच्या जंगलामध्ये आमचा असा प्रवास चालू. अशी बांध दाखवलेली असतात ठिकठिकाणी. प्रवास चालू आहे. मस्त पाणी बिणी स्वच्छ, कुठल्या प्रकारचा बॅक्टेरिया त्याच्यामध्ये नाही. आणि असा आमचा प्रवास चालू आहे. एक वाजला आहे, अजून तर काही खायला भेटलेलं नाही, परंतु जाऊ द्या, काही अडचण त्या ठिकाणी नाही. पूर्ण डोंगर आहे वर बघा, झाडी, घनदाट झाडी, झाडाला मार्किंग केलेली आहे. पाणी आहे पिण्याकरता, सर्व आहे. गुंज पाला भेटला मग अशी आम्हाला, थोडा खाल्ला, पाणी पिलो, छान वाटलं मस्त. निसर्गाचा आनंद घेत आमचा हा प्रवास चालू आहे. कुठंतरी आश्रम भेटेल या आशेने आम्ही प्रवास करत आहोत. नर्मदा परिक्रमेचा हा नवीन मार्ग आहे. तीन वर्षापूर्वी पत्रकार लोकांनी हा मार्ग आणि दाखवलेला आहे. या मार्गानं बारा किलोमीटर जवळ पडतं आहे. माणसंही चांगली आहेत इकडे, काही अडचण नाही. गुराखी मंडळी भेटतात कुठेतरी. चला महाराजजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.